Audio Jungle. Audio Jungle.
Hingoli जिल्ह्यातील आडगावमध्ये सरकारी कार्यालयात घुसून एका तलाठ्याची हत्या करण्यात आली. तलाठी यांचा कोणताही दोष नसताना केवळ चुकीच्या संशयावरून त्यांना जीव गमवावा लागल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेचा रायगड जिल्हा तलाठी संघाने निषेध व्यक्त केला असून आज जिल्ह्यामध्ये काम बंद आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. हिंगोलीत सरकारी कार्यालयात घुसून एका तलाठ्याची हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथे तलाठी कार्यालयात संतोष पवार हे शासकीय कामकाज करत असताना भरदिवसा चाकू हल्ला करत त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेचा रायगड जिल्हा तलाठी संघाने निषेध व्यक्त केला असून आज जिल्ह्यामध्ये काम बंद आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, मंडळ अधिकारी संवर्गातील अव्वल कारकून, नायब तहसीलदार, तहसीलदार या काम बंद आंदोलनात सहभागी झाले आहेत. याबाबत जिल्हाधिकारी किशन जावळे यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. या घटनेमुळे मृत तलाठी संतोष पवार यांचे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. तलाठी यांचा कोणताही दोष नसताना केवळ चुकीच्या संशयावरून त्यांना जीव गमवावा लागलाय. या घटनेमुळे कर्मचारी यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. या घटनेचा निषेध म्हणून महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वयक महासंघ तसेच महाराष्ट्र राज्य तलाठी संघ यांनी शासनास दिलेले पत्र व घेतलेल्या निर्णयानुसार काम बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. या आंदोलनात रायगड जिल्हा तलाठी संघ सहभागी झाले आहेत. रायगड जिल्ह्यातील सर्व कट रायगड जिल्ह्यातील सर्व तलाठी मंडळ अधिकारी तसेच मंडळ अधिकारी संवर्गातील अव्वल कारकून, नायब तहसीलदार, तहसीलदार या काम बंद आंदोलनात सहभागी झाले आहेत, असे निवेदन रायगड जिल्हा तलाठी संघाचे अध्यक्ष वल्लभ मस्के आदीसह रायगड जिल्हा तलाठी संघाचे पदाधिकारी, अलिबाग तालुका तलाठी संघ पदाधिकारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. निवेदनात म्हटलं आहे की हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथे केवळ चुकीच्या संशयावरून तलाठी संतोष पवार यांच्यावर चाकू हल्ला करत त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेचा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा तलाठी संघाने निषेध व्यक्त केलाय. केवळ चुकीच्या बातम्या व संशयावरून एका कर्मचाऱ्याला जीव गमवावा लागलाय. या घटनेमुळे कर्मचारी यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. या घटनेचा निषेध म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा तलाठी संघ यांनी एकदिवसीय काम बंद आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. मिळालेल्या माहितीनुसार हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगावमध्ये सरकारी कार्यालयात घुसून संतोष पवार या तलाट्याची दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी हत्या करण्यात आली. या हल्लेखोराने तलाट्याच्या डोळ्यात मिरची पूड टाकून चाकू हल्ला केला. तलाठी कार्यालयात प्रलंबित शेती कामानिमित्त आलेल्या एकाने तलाट्याच्या डोळ्यात मिरची पूड फेकून चाकू हल्ला केला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या तलाठ्याचा उपचारासाठी नेत असताना वाटेवरच मृत्यू झाला. आरोपीला जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी या दृष्टीने पोलीस प्रशासनाकडून प्रयत्न व्हावे, तसेच प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून व तज्ज्ञ ज्येष्ठ सरकारी विधिज्ञामार्फत कायद्यानुसार कमाल शिक्षा देण्यात यावी यासाठी शासनाकडून प्रयत्न व्हावेत. मयत तलाठी यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले, आईवडील, दोन भाऊ व बहीण असा परिवार असून मयत तलाठी हे सर्वात मोठे कर्ते असल्याने त्यांच्या कुटुंबियास किमान पन्नास लाख रुपयांची विशेष तात्काळ मदत शासनाने त्वरित जाहीर करावी. भविष्यात त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी त्यांच्या वारसांना अनुकंपाद्वारे तात्काळ शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावे. राज्यात कलम तीनशे त्रेपन्न अजामीनपात्र गुन्हा हा जामीनपात्र करण्यात यावा. यासारख्या घटना घडू नयेत आणि सरकारी कर्मचाऱ्यांवर वारंवार होणारे हल्ले होऊ नयेत यासाठी कायद्यामध्ये दुरुस्ती करून कलम तीनशे त्रेपन्न हे अजामीनपात्र करण्यात यावे. एवढेच नव्हे तर यासारखे इतर काही कायदे अस्तित्वात आणून कर्मचाऱ्यांना सुरक्षा देण्याबाबत गांभीर्याने विचार व्हावा व संरक्षण मिळावं. राज्यातील तलाठीच नव्हे तर संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांच्या भावना विचारात घेऊन योग्य ते संरक्षण देण्याचा प्रयत्न व्हावा व पुन्हा अशा घटना होऊ नये व पुन्हा अशा घटना होऊ नये म्हणून सदरचे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून आरोपीस अत्यंत कठोर शिक्षा देण्यात यावी. सदरील बाब ही गंभीर स्वरूपाची असल्याने आपण आपल्या स्तरावरून शासनास कळवावे अशी विनंती रायगड जिल्हा तलाठी संघाने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.